चोपडा येथे देहविक्री व्यवसायावर पोलिसांचा छापा पन्नास पीडित महिलांची सुटका पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांची पत्रकार परिषदेत माहिती चोपडा शहरातील नगर परिषदेच्या मागे असलेल्या एका पत्राच्या शेडमध्ये दे। देह विक्री करणाऱ्या व्यावसायिकांवर चोपडा शहर पोलिसांनी छापा टाकून तब्बल पन्नास पीडित महिलांची सुटका करण्यात आली यात एकूण अकरा जणांविरुद्ध चोपडा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी गुरुवारी एकवीस मार्च रोजी दुपारी दोन वाजता पत्रकार परिषदेत दिली काही दिवसापासून अशा चोपडा शहरामध्ये एक वार्ड नंबर चौतीस या ठिकाणी रेड रेडलाईट एरिया आणि काही लोकांनी वेश प्रवृत्ती करतायत अशा माहिती प्राप्त झाले होते माहिती प्राप्त झाल्यानंतर आपला एस डी पी ओ आणि चोपडा शहर पोलीस स्टेशनच्या पी आय त्यांनी प्लॅन करायला सुरु केलं कालचं सायंकाल कालच्या दिवशी सायंकाली एका पंटरनी त्या एरियामध्ये पाठवण्यात आले होते आणि पंटरनी त्या एरियामध्ये पैशाचे ट्रान्सॅक्शन झाल्यानंतर पोलिसांना इशारा दिला पोलिसांना इशारा दिल्यानंतर तिथं पोलीस टीम पोहोचला आणि तिथं एकूण अकरा मालकीन म्हणजे पिम्स या महिला तिथं तिथं दिसून आलं आणि त्या एरियामध्ये अकरा लोकांना आम्ही ताब्यात घेतलं आणि व टोटलमध्ये एक पन्नास महिलांना आम्ही विक रेस्क्यू करण्यात आलेलं आहे सुट्ट्या करण्यात आलेला आहे आणि ही जे पन्नास महिलांना आम्ही आशादीप वसतिगृह महिला सुधारगृहामध्ये कोर्टाच्या आदेशानुसार त्यांना तिथं ठेवण्यात आलं आणि जे अकरा आरोपी आहे अकरा आरोपींना आम्ही अटक करण्यात आलेलं आहे आरोपीच आरोपी याच्यापूर्वी कोणत्या कोणत्या गुन्ह्यामध्ये सहभाग आहे त्याच्या आपला शोध चालू आहे आणि चा याच्यापूर्वी पण मागच्या वर्षी पण एक नऊ आरोपीला त्या एरियामधूनच त्यांना अटक करण्यात आल्या होत्या त्या नऊ आरोपीपैकी काय लोक या गुन्ह्यामध्ये पण आहेत अशा आतापर्यंत समजलेलं आहे पुढील तपास चालू आहे आहे ते पन्नास पैकी काही लोकांचा अड्रेस मध्य प्रदेशचं पण आहे काही लोकांचं महाराष्ट्राचा पण अड्रेस आहे बाहेरचे पण लोक आहेत ते प्रथम तर आता सर्व लोकांनी चोपडाचा अड्रेस दिला त्यांचं पूर्ण आयडेंटिटी व्हेरिफिकेशन चालू आहे आयडेंटिटी पूर्ण व्हेरिफिकेशन झाल्यानंतर ही मूल कुठलं राहणार आहे ही गोष्टी आपल्याला समजेल करण्यात आलेला ते जे अकरा आरोपी आहे मालकीण आहे ती आगा। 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 पन्नास मुलींना दाबून ठेवलं होतं आणि त्यांच्याकडनं वेशवृत्ती करायला त्यांच्याकडे जबरदस्ती करायला लावलं आज पवन पर... मुली कोणी आता समोर नाही आलेला आहे अशा घटना परत त्या एरियामध्ये होऊ नये म्हणून आम्ही ते एक जागा मध्ये आहेत अतिक्रमामध्ये झोपड्या बनवलेल्या होत्या महानगरपालिकेला आम्ही लेटर देणार आहे आणि त्याच्यासोबत जे इलेक्ट्रिसिटी कनेक्शन आणि बाकी जे सुविधा आहे ती पण इलिगल म्हणून समजलेलं आहे संबंधित इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट आणि बाकी लोकांना पण आम्ही कचरा व्यवहार करणार आहे आम्ही पूर्ण काळजी घेते की परत या ठिकाणीवर परत बसणार नाही अशी आम्ही काळजी घ्यायचा प्रयत्न चालू आहे हॅलो गाईज प्लीज लाईक कॉमेंट अँड सबस्क्राईब आवर चॅनल